साताऱ्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आयुष्य संपवलं. हॉटेलमध्ये गळफास घेऊन डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली असल्याची माहिती आहे. काही महिन्यांपासून महिला डॉक्टर पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. दरम्यान महिलेनं टोकाचा निर्णय घेत आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर संपदा मुंडे असं महिला डॉक्टरचे नाव आहे. डॉक्टर मुंडे या फलटण, जिल्हा सातारा येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून त्या पोलीस विभाग आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्याविरुद्ध चौकशी सुरू होती. डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन अशी तक्रारही दाखल केली होती. तक्रार दाखल करूनही कारवाई झालेली नव्हती. याच मानसिक तणावाखाली येऊन त्यांनी टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर मुंडे यांनी हॉटेलमध्ये जाऊन आत्महत्या केली. काल रात्री हॉटेलमध्ये त्यांनी गळफास घेऊन आयुष्य संपवलं असल्याची माहिती आहे. या घटनेने फलटण उपजिल्हा रुग्णालयासह संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून आत्महत्या करण्यामागचे नेमकं कारण काय याचा तपास सुरू आहे.
म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं, म्हणून तिनं सुसाईड करण्याची बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे. या सुसाईड नोटमध्ये पोलीस निरीक्षक गोपाळ बदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं तसंच प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचं नमूद केलेलं आहे. राज्य महिला आयोगाने या घटनेची दखल घेतलेली आहे. यामध्ये दोन्हीही आरोपींवरती BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोधपथक हे रवाना झालेले आहे. बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत. एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना यामध्ये संबंधित डॉक्टरांचे शव हे विच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेले आहे. यामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई व्हावीच, यामध्ये कोणीही आरोपी असू दे त्याची गय केली जाणार नाही. त्याच पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना खऱ्या अर्थाने समाजामध्ये घडूच नाही यासाठीचा प्रयत्न हा पोलिसांचा असतो. पण रक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या पोलिसांनीच भक्षक म्हणून जर कोणाच्या हत्येला कारणीभूत होत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे, संतापजनक आहे. या आरोपींवरती कठोर कारवाई ही होईलच यासाठी राज्य महिला आयोग पाठिंबा.